नमस्कार. स्पर्धेला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्यामुळे स्पर्धकांचे क्रमांक लावलेले नाही.
नमस्ते. जिद्द बहुउद्दिष्टीय कथालेखन स्पर्धे स्पर्धेसाठी मी शीतलादेवी सुनील कुलकर्णी, दादर, मुंबईहून स्वरचित कथा म्हणत आहे. कथेचं शीर्षक आहे विचार. आज मला इथं ठेवण्यात आले आहे. माझे हे शरीर उद्या नीला आणि ह्यांना देतील. माझे शरीर निश्चित पडले आहे, पण आत्म्याचं काय? तो जिवंत आहे. गीतेत पण सांगितले आहे की शरीर नश्वर आहे, आत्मा अमर असतो. वातावरण अत्यंत दुःखी आहे. मी नीलाला म्हटले होते की मी गेल्यावर मला छान नटव हां. नीला सर्वांना सांगत होती, आई पहा किती छान दिसते, नटवण्याची गरजच नाही तिला. नीला, आज तुझा खूप विचार मनात येत आहे. तू आम्हाला तब्बल सहा वर्षांनी झाली होतीस तेव्हा म्हणावेसे वाटले, बाळा होऊ कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई. A child gives birth to a mother असे एक ठिकाणी लिहिले सुद्धा होते. पण तू म्हणायची, आई तुझ्यामुळेच मला हे जग पाहायला मिळाले. तू माझा भार नऊ महिने वाहिलास, माझ्या लाथा पण आनंदाई मानल्यास. खरं तर तुझेच खूप उपकार आहेत माझ्यावर. तू मोठी होत होतीस, शाळा, पुढे कॉलेज. मला तुझी काळजी वाटू लागली. चंद्राप्रमाणे तू सुद्धा कलाकलाने वाढत होतीस. दिसायला सुद्धा खूप छान होतीस. फुलाभोवती जसे फुलपाखरे भिरभिरतात ना, तुझ्याभोवती सुद्धा तरुण भिरभिरत होते. मला तुझी खूप काळजी वाटू लागली. तेव्हा तूच म्हणालीस, आई तुझे संस्कार आहेत माझ्यावर, काळजी करू नकोस. दुर्गा कवच आपण वाचतो ना, तसे तुझे मायेचे कवच माझ्याभोवती आहे, मला कोणी काही करू शकत नाही. तुझे हे वाक्य मला सुखावून जायचे. तुला अजून कोणी भाऊ बहीण झाले नाही तेव्हा मीच तुझी बहीण मैत्रीण होऊन तुझ्याशी खेळायची. तुझ्या लग्नाचं जेव्हा ठरवत होतो तेव्हा कोणीच मनासारखं मिळत नव्हते, कोणीच तुझ्या लायकीचं वाटत नव्हते मला.
एक स्थळ चांगले होते, पण ते ब्राह्मण होते. त्यांनी अट ठेवली की लग्नानंतर नॉनव्हेज सोडावं लागेल. तू तयार होतीस, पण मीच नकार दिला. कारण त्यामागे माझे तुझ्यावरचे प्रेमच होते. कारण आमच्या शेजारचे ब्राह्मण असून नॉनव्हेज खातात, पण तू मात्र नॉनव्हेज सोडणार हे मला योग्य वाटले नाही, म्हणून मी नकार दिला. अजून एक स्थळ तर तब्बल बारा वर्षांनी मोठा होता तुझ्यापेक्षा, म्हणून मी सर्व स्थळांना नकार देत होते. पोरी, त्यामागे माझे तुझ्यावरचे प्रेमच होते. शेवटी एक स्थळ पसंत पडले, लग्न झालं, पण दोन वर्ष झाली तरी मूल झाले नाही म्हणून लोक तुला त्रास देऊ लागले. पक्षी जर जखमी अवस्थेत प पडला ना तर कावळे जसे येऊन चोच मारत बसतात ना, तसे तुला लोक त्या मुद्द्यावर त्रास देऊ लागले. मी तुझे दुःख समजू शकते, कारण मी एक स्त्री आहे आणि तुझी आई आहे. करोना सुरू झाला नेमकी तेव्हाच मी आजारी पडले. मला नीट चालतासुद्धा येत नव्हते. खोकलासुद्धा खूप झाला होता. लोकांना वाटलं मला करोनाच झाला आहे, म्हणून कोणी मदतीला पण आले नाही. मी बिछाण्यावर खिळून होते, कोणी लोक पण मिळत नव्हते. तू मात्र माझं सर्व करीत होतीस. कोणीतरी तुला म्हणाले देखील, तू करतेस हे? तेव्हा तू म्हटले ते ऐकून मी धन्य झाले. तू म्हणालीस, आईने लहानपणी माझे असेच सर्व केले होते ना, मग आता मी तिचे केले तर काय झाले? माझी तब्येत खराबच होत होती. कुठले हॉस्पिटल पण मिळत नव्हते, सर्व भरले होते. शेवटी एक हॉस्पिटल मिळाले. नेताना अचानक मला खोकला आला. कफ कुठे टाकावा कळलंच नाही, पण तू आपल्या हातात ते घेतलंस ते पाहून मला वाईट वाटले. आणि अशी मुलगी मला झाली म्हणून मी म्हणून बरंसुद्धा वाटले. तपासणीत कळले की मला करोना नव्हता, डायबिटीज वाढला होता आणि टी बी झाला होता. पण पुढे माझी तब्येत खूप खराब झाली. डॉक्टरसुद्धा वेळेवर मिळत नव्हते. पुढे मला देवाज्ञा झाली, हा माझा देह पुढील सोपस्कार पूर्ण करण्यास उद्या तुमच्या हवाली करतील. तू अग्निसुद्धा देशील, पण माझा हा आत्मा अमर आहे. आणि आता मी ठरवले आहे की मी तुझ्याच पोटी येणार. तुला लोकांनी विनाकारण खूप त्रास दिला ना, आता मी तुझ्याच पोटी येणार आहे. पोरी, तुला मातृत्वाचं सुख देणार. पोरी, मी तुझ्याच पोटी येणार. तू मला जे सुख दिले ते मी तुला देणार. मी तुझ्याच पोटी येणार, मी तुझ्याच पोटी येणार. धन्यवाद.